श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. अमावस्या म्हणजे शनी अमावस्या लवकरच येत आहे. येत्या शनिवारी शनी अमावस्या आहे आणि अमावस्येचा प्रारंभ शुक्रवारी रात्री सात वाजून छप्पन्न मिनिटांनी होत आहे. ते शनिवारी दुपारी म्हणजे सायंकाळी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या आहे. उदय तिथीप्रमाणे शनिवारी शनी अमावस्येचे काही उपाय, तोडगे, सेवा आणि शत्रुबाधा निवारण सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्येच्या काही सेवा सांगणार आहे, काही तोडगे, उपाय, शत्रुबाधा, वाईट बाधा, त्याचप्रमाणे वाईट बाधांवरचे निवारण, काय तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी असल्यावर केलं पाहिजे, या सर्व विषयांची माहिती या संपूर्ण व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि विशेष अमावस्या आहे, वर्षातील शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे मराठी वर्षातील शेवटची अमावस्या असल्यामुळे या दिवशी केलेले तोडगे आणि उपाय आपल्याला वर्षभर कामी येतात. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि त्या त्याप्रमाणे सेवा करा ही नम्र विनंती करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता तुम्हाला वेळ तर मी सांगितली की वेळ काय आहे, त्या वेळेप्रमाणे शनिवारी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तसं म्हटलं तर अमावस्येला समुद्राची भरती ओहोटी येते आणि प्रेत आत्मा पितृ मुक्त संचार या दिवशी असतो असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे अमावस्येला पितृगृह पितृ स्वगृही असतात आणि पौर्णिमेला कुलदेवी स्वगृही असते असे देखील म्हटले जाते. या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे तर सगळ्यात आधी आपल्या केंद्रामध्ये पंचगव्य मिळते. पंचगव्याने तुम्हाला स्नान करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यात पंचगव्य घाला किंवा मग अंगाला पंचगव्य लावून मग आंघोळ करा. यामुळे मनात येणारे वाईट विचार, त्याचप्रमाणे मानसिक आजार, इतर अनेक त्रासांपासून तुम्हाला मुक्ती मिळते आणि तुमच्या आयुष्यामध्ये विविध प्रकारच्या अडचणी असतील त्या दूर होतात. त्यामुळे केंद्रामध्ये गेलात तर पंचगव्याच्या पुड्या जरा जास्तच आणून ठेवत जा. ज्यांना कुणाला चिडचिड होते, सतत आजारपण येते, सतत मानसिक आजारी असतात किंवा विचार अति करतात, त्या सगळ्यांसाठी पंचगव्य हे एक प्रकारचे अमृत आहे. पंचगव्यामध्ये सगळे पाच प्रकारचे गाईचे शेण, त्याचप्रमाणे दूध, तूप, दही अशा सगळ्यांचे एक पा पंचगव्य म्हणजे पाच प्रकारचे मिश्रण त्यामध्ये असते.
अत्यंत उपयोगी असे पंचगव्य या दिवशी तुम्हाला अंगाला लावायचे आहे. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाखाली जाऊन तुम्हाला सेवा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचे आहे आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावून अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. संध्याकाळी शनिवारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटाच्या आधी तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि पिंपळाच्या झाडाजवळ माझ्या सगळ्या पितृंना शांती मिळू दे आणि मुक्तता मिळू दे आणि झालेल्या चुकांबद्दल माफी तुम्हाला मागायची आहे. याचप्रमाणे तुम्हाला घरामध्ये काय सेवा करायची आहे तर घरामध्ये या दिवशी अकरा उदबत्त्या एकदम लावायच्या आहेत. आता उदबत्ती घरामध्ये जर एकदम अकरा बसत नाहीत, एखादं केळ घ्या, तांदूळ घ्या ग्लासमध्ये, त्यामध्ये एकूण अकरा उदबत्त्या तुम्हाला लावायच्या आहेत आणि त्याची विभूती एका प्लेटमध्ये तुम्हाला घ्यायची आहे. अकरा उदबत्त्या घेऊन तुम्हाला काय काय सेवा करायच्या आहेत ते सांगते. कालभैरव अष्टक अकरा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे आणि श्री स्वामी समर्थांचा अकरा माळी जप तुम्हाला या दिवशी करायचा आहे. त्याचप्रमाणे ही सेवा झाल्यानंतर पिवळी मोहरी घेऊन त्यामध्ये आपण जी सेवा केली आहे ती विभूती मिक्स करून श्री स्वामी समर्थ म्हणत अख्ख्या घरामध्ये तुम्हाला ही पिवळी मोहरी फेकायची आहे. त्याचप्रमाणे जर तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ही पिवळी मोहरी आणि विभूती तुम्हाला फेकायची आहे. यामुळे तुमच्या व्यवसायात वृद्धी होईल आणि घरामधील आणि व्यवसायाच्या ठिकाणच्या येथील निगेटिव्हिटी संपूर्ण दूर होईल. द या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा काही सेवा करायची असतात. तर अमावस्ये दिवशी शनिवारी तुम्हाला संध्याकाळच्या आधी दार दरवाजामध्ये म्हणजे सकाळीच तुम्हाला दोन तिळाच्या तेलाचे दिवे अवश्य लावायचे आहेत. त्याचप्रमाणे यामुळे काय होते तर लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते आणि अलक्ष्मी घरातून बाहेर जाते. दुकान म्हणजे दुकानामध्ये सुद्धा तुमचं जर कुठल्याही प्रकारचं दुकान असेल तर तिथे सुद्धा दोन दिवे लावले तर तुमच्या ग्राहकांमध्ये वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल. याच दिव या दिवशी आपल्या घरातील देवघरामधील सर्व मूर्ती स्वच्छ कराव्यात. काय जे तुम्ही वापरत असाल देव स्वच्छ करायला त्याने तुम्हाला देव्हारा, देवघर सगळं काही स्वच्छ करायचे आहे. देवघरातले कापड बदलायचे आहे आणि देव स्वच्छ घासून पुसून देवांची पूजा करायची आहे. देव्हारा देखील साफ करायचा आहे. तुमच्या इथे मारुती मंदिर, शनी मंदिर, कालभैरव मंदिर, दत्त मंदिर जे काही असेल तिथे तुम्हाला नारळ, दोन विड्याची पाने, एक रुपया, सुपारी आणि अगरबत्ती हे तुम्हाला देऊन यायचं आहे. यामुळे सुद्धा खूप चांगले परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. आणि तिथे प्रार्थना करायची आहे की आमच्या घराची आमच्या घराचे आणि घरातील सगळ्यांचे संरक्षण करावे, वाईट बाधा, शत्रुमुक्ती आम्हाला मिळावी अशी तुम्हाला मंदिरामध्ये प्रार्थना करायची आहे. तुमच्या जर घराच्या आवारात विहीर, पाणी असं काही असेल, जर विहीर असेल, मोटर असेल, जिथे साती आसरा वास करतात तिथे तुम्हाला दही भाताचा नैवेद्य या दिवशी शनी अमावस्ये दिवशी अवश्य दाखवायचा आहे. या दिवशी हवन सुद्धा तुम्ही करू शकता. हवन करताना तुम्हाला स्वामी स्तवन एक वेळा आणि एक माळ स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. दत्त महाराजांचा एक माळ जप करायचा आहे. नवनाथ महाराजांचा एक माळ जप करायचा आहे. देवीचा एक माळ जप करायचा आहे. गायत्री मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. कालभैरव अष्टक म्हणायचे आहे. वल्गा सुक्त अकरा वेळा म्हणायचे आहे आणि तुम्हाला शुद्ध तुपाने हे सगळं म्हणत हवन करायचे आहे. हवन कसे करायचे तर तांब्याच्या तांबडामध्ये किंवा हवन कुंडामध्ये शेणाची गौरी म्हणजे शेणाचे शेणकूट ठेवायचे आहे. त्यावर शुद्ध गाईचे तूप घालायचे आहे. थोडेसे गहू, तांदूळ, साखर आणि एक चमचा तूप घालून घरातल्या सदस्यांनी त्यामध्ये हे सगळं म्हणत आहुती द्यायची आहे. यामुळे तुमच्या घरातील यज्ञ जर केलात तुम्ही तर लक्ष्मी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देते आणि घरातली संपूर्ण नकारात्मकता, कटकट, नजरबाधा सर्व काही निघून जाते. या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चौफेर मोहरी आणि जर विभूती तुम्ही टाकली तर खरंच अलक्षणीय फायदे तुम्हाला याचे दिसून येतील. या दिवशी रक्षा उजव्या हातात म्हणजे आता या हवनाची आणि आपण जी सेवा केली आहे त्याची रक्षा म्हणजे जी अंगारा आहे तो उजव्या हातात घेऊन संपूर्ण घरात आणि टेरेसमधून बाहेर किंवा घरामधून बाहेर तुम्हाला फुंकायची आहे. उजव्या हातात घेऊन गोमूत्र, गंगाजल, पाणी, हळद याचे उमऱ्याला लेपन करायचे आहे. देवघराला उमरा असेल तर त्याला सुद्धा या दिवशी लेपन करायचे आहे. या दिवशी अजून तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी काय सेवा करू शकता तर सोळा वेळा श्रीसुक्त म्हणू शकता, सोळा वेळा गायत्री मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र आणि व्यंकटेश स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी या जर सेवा तुम्ही केलात तर तुम्ही कर्जबाजारी असाल तरी तुमचे कर्ज तुम्हाला कमी झालेले दिसून येईल आणि अलक्ष्मी निवारण तुमच्या घरातून नक्कीच होईल. या दिवशी महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे परान्न तुम्हाला टाळायचे आहे. या दिवशी जर तुम्ही परान्न घेतले तर तिथले संपूर्ण पितृदोष तुम्हाला लागू होतात आणि अनेक समस्या तुमच्या आयुष्यात निर्माण होतात. जर तुम्ही हॉस्टेल लाईफ किंवा मेसमधील तुम्हाला खावे लागत असेल तर सोळा वेळा गायत्री मंत्र म्हणूनच परान्न ग्रहण करावे. अनेक समस्या आयुष्यामध्ये जर येऊ नयेत असं वाटत असेल तर खरंच या दिवशी परान्न जास्तीत जास्त टाळण्याचा प्रयत्न करावा. किमान शनी अमावस्येला तरी तुम्ही परान्न टाळून अशा दिवशी सरळ तुम्ही दूध किंवा फळ याचं सेवन करू शकता. आता आपल्या स्वामी समर्थ केंद्रात, दत्त मंदिरात किंवा कालभैरव अष्ट कालभैरव मंदिरात अकरा उदबत्त्या, एक नारळ, खडीसाखर हे सर्व देऊन तुम्हाला स्वामींना महाराजांना शरण जायचे आहे आणि घरासाठी संरक्षण, आपल्या सगळ्या कुटुंबासाठी संरक्षण व्हावे याची प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने अमावस्येला विविध सेवा करून तुम्हाला आपल्या स्वतःच्या घराचे संरक्षण करायचे आहे. या सगळ्या सेवा केल्या पाहिजेत असं नाही, पण यातील जे जमेल, जे तुम्हाला सोपं वाटेल ते तरी तुम्ही अवश्य करा. त्याचप्रमाणे सात कापराच्या वड्या या दिवशी उंबऱ्यावर काहीतरी वाटी किंवा तामण ठेवून तुम्हाला काप कापूर सुद्धा जाळायचा आहे. यामुळे सुद्धा घरामधली संपूर्ण नकारात्मकता बाहेर जाते. तर या होत्या शनी अमावस्येच्या विशेष सेवा, तोडगे, उपाय. हे अवश्य करावेत ही नम्र विनंती करते. व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करावा, व्हिडिओला एक लाईक द्यावा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.